हक्काची घरं हाती, डोळ्यातून आनंदाश्रू. नामदेवराव पवारांच्या प्रयत्नांना लाभार्थ्यांचा भावनिक प्रतिसाद. कामगिरी बोलते आणि जनता ओळखते. प्रामाणिक काम, लोकहिताची तळमळ आणि शासन दरबारी ठाम पाठपुरावा या तीन बळावर करंजफेण परिसरातील युवा नेते नामदेवराव पवार हे आता जिल्हा परिषद सदस्यपदासाठी जनतेच्या पसंतीचे पहिले नाव ठरत आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सर्जेराव पाटील पेरिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करंजफेण तालुका शावळ येथे प्रधानमंत्री आवास योजनेतून एकशे दहा लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी लोकनियुक्त सरपंच मनीषा नामदेवराव पवार, उपसरपंच प्रवीण पाटील, युवराज पाटील, सर्जेराव पाटील, संजय पवार, बाळासाहेब पाटील, रामभाऊ गुरव, ग्रामपंचायत सदस्य, लाभार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासन दरबारी पाठपुरावा करून तालुक्यात करंजफेण गावासाठी सर्वाधिक घरकुल मंजूर केल्याने युवा नेते नामदेवराव पवार यांच्या कामाची ठसठशीत नोंद झाली आहे. यावेळी कार्यक्रमस्थळी लाभार्थ्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. वृद्ध व महिलांनी त्यांचे आभार मानले. फक्त आश्वासन नव्हे तर प्रत्यक्ष कृतीतून विकास घडवणारे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं नाव घराघरात पोचलं आहे. पवार यांनी केवळ घरकुल योजना नव्हे तर पेन्शन योजना, अपंग सहायता, आर्थिक मदत, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, अनेक योजनांचा लाभ गावकऱ्यांपर्यंत पोहोचवला आहे. करंजफेण जिल्हा परिषद मतदारसंघातील विकासाचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. गाव पातळीवर त्यांच्या उपस्थितीमुळे लोकांच्या समस्या ऐकून घेणारा व सोडवणारा आपला माणूस ही ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे करंजफेण जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांना भरभरून प्रतिसाद मिळत असून भावी सदस्यपदासाठी त्यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. निष्ठा आमदार विनय कोरे यांच्याशी आणि बांधिलकी सर्वसामान्यांशी हेच नामदेवराव पवार यांच्या नेतृत्वाचं यशाचं गमक आहे. नामदेवराव पवार यांचे जसे कार्य मैदानात झळकते, तसंच त्यांच्या पत्नी मनीषाताईंच्या रूपानं गावाला समर्पित नेतृत्व लाभलं आहे. जनतेने व्यक्त केलेला विश्वास, कुटुंबातील दोघेही सामाजिक कार्य कार्यात झोकून देणं हे खरं नेतृत्व असल्याची प्रचिती आज करंजफेण गाव अनुभवत आहे. पवार दाम्पत्य म्हणजे समाजाच्या विकासासाठी झपाटलेलं नाव अशी चर्चा सध्या करंजफेण परिसरात ऐकवयास मिळत आहे. जांभळी कासार न्यूजसाठी करंजपेनहून राम कर्ले.